ज्ञानामध्ये आघाडी तुम्ही कधी घ्याल? जर अज्ञान तुम्ही जाणत असाल तर, है ना, अज्ञानाचं प्रदर्शन करा, दयाळू पुरुष तुम्हाला ज्ञान देतील, तुमचं ज्ञान वाढेल, तुमची योग्यता वाढेल. पण मला ह्याच्यातलं काही कळत नाही असं जर तुम्ही सांगितलं नाही आणि आव जर मी M.Ed आहे, आणखी कोण आहे अशा तर नाव आणला तर तुम्हाला या गोष्टी सांगता येणार नाही, कळणारही नाही. इथे आव हा महत्वाचा भाग नाही, अहंकार हा महत्वाचा भाग नाही. परमार्थामध्ये तुम्हाला अहंकार सोडावा लागतो आणि आपलं अज्ञान गुरुसमोर प्रकट करावा लागतो. आई आणि मूल, जेव्हा मुलाला चालायला येत नसतं त्यावेळेला आई उभी करते, ते मूल एक दोन पावलं टाकून धपकन खाली पडते. आई काय करते? पुन्हा उचलते, पुन्हा चालवते, पुन्हा त्या मुलगा चालतं, पुन्हा धपकन पडतं. होय ना, कारण चालण्याची त्याची शक्ती नसते. तशा तऱ्हेने गुरु ही तुमची आई असते आणि किती वेळा पडला तरी तुम्हाला चालता यायला पाहिजे अशी त्याची बुद्धी असते. म्हणून ती तुम्हाला परत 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 तीच गोष्ट सांगत असतात. आता हे अन्यथा ख्यातीवाले, ख्यातीवाले, सत्ख्यातीवाले, असत्ख्यातीवाले यांचं काय करायचंय, कशाला सांगताय तुम्ही? सरळ सरळ आपलं काय वेदांत काय तो सांगा ना. सांगतो ना, तत्वमसी. जावा की घरी. सांगितलं वेदांत तीन अक्षर तत्वमसी, जावा घरी. मग थांबलात कशाला? समजण्यासाठी ना. वेगवेगळ्या लोकांची मतं काय आहेत, संशय काय, संशय फेडणं आणि दुजेपण निमवणं हे दोनच गोष्टी गुरु करत असतो. काय करत? संशयाची फेडाफेडी, संशय उकडून काढत असतो आणि दुजेपणाला काय करतो? फेकून देत असतो. अद्वैत तुमच्यामध्ये निर्माण करत असतो. कारण अद्वैत हे काय? ज्ञानाच्या पूर्वी अप्रत्यक्ष असतं आणि द्वैत हे मिथ्या असून प्रत्यक्ष दिसत असतं तुम्हाला.
तुम्ही इंग्लंडमध्ये जाऊन गेला तर तुमची इच्छा असो नसो, बोलता येवो न येवो, तुम्हाला इंग्रजी बोलावंच लागेल, बरोबर ना? यांना विचारा, डॉक्टरांना, तामिळनाडूमध्ये गेले होते तर त्यांना तमिळ बोलावंच लागलं ना, बोलावंच लागतं ना.
Tamil to English.
ज्या प्रांतामध्ये तुम्हाला शिरायचं त्या प्रांताचं सम्यक ज्ञान तुम्हाला घ्यावंच लागेल. परमार्थामध्ये तुम्ही आलात तर परमार्थामध्ये वेगवेगळी मत आहेत आणि त्याच्यामध्ये खरा परमार्थ कोणता आहे तुम्हाला कळणार नाही. मग संशयच राहील ना, मग तुझे पण कायम राहणार. संशय कायम राहून तुझे पण कायम राहणं ही शिष्याची अवनती आहे. आणि शिष्याची अवनती गुरुला पाहवत नाही. म्हणतो पुन्हा पुन्हा पुन्हा. अख्यातीवाल्याचं काय म्हणणं आहे, सगळ्या ख्यातीचं आपण ज्ञान करत असताना त्या ख्याती.